नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, the unique अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आपला उपक्रम कंटिन्यू करतोय आणि आजचा आपला टॉपिक आहे उत्तराखंडचा समान नागरी कायदा आणि लिव्ह इन रिलेशनशिप. तत्पूर्वी आपण मागच्या आठवड्यामध्ये समान नागरी कायदा समान नागरी कायद्याविषयी जी काही थेरी आहे याविषयी आपण काही गोष्टी बघितल्या. समान नदी समान नागरी कायदा. आता तुम्हाला मागच्या वेळी सांगताना सांगितलेले होते की मार्गदर्शक तत्वामध्ये जी आर्टिकल आपलं आहे फोर्टी फोर, जो अनुच्छेद फोर्टी फोर आहे, त्या ठिकाणी समान नागरी कायदा करण्यासंबंधी तरतूद करण्यात आलेली आहे. म्हणजे काय, तर राज्य संस्थेकडून अशी अपेक्षा आहे की राज्य संस्थेकडनं समान नागरी कायदा केला जाईल. तेव्हा आपण बघितलेलं की न्यायालयानं कशा प्रकारे सुतोवाच केलेला आहे, या गोष्टी आपण सगळ्या त्यामध्ये बघितल्या. कन्सेप्टमध्ये आपण काय बघितलेलं की समान नागरी कायद्याचं पाठीमागचं तत्व आपण बघितलेलं काय आहे, तर लीगल सॉव्हर्निटी, ज्याला आपण म्हणतो विधिवत सार्वभौमत्व. आता विधिवत सार्वभौमत्व म्हणजे काय तुम्हाला सांगितलेलं, म्हणजे जो काही कायदा असेल, जो काही कायदा अस्तित्वात असेल तो सर्वोच्च सत्तेकडून केला जाईल. आता सर्वोच्च सत्ता म्हणजे आपल्या इथं कुठली, तर सत्तेवर असलेलं सरकार, म्हणजे शासनाकडनं. थोडक्यात अधिक पारिभाषिक क्लिअर शब्द आहे राज्य संस्थेकडनं. राज्य संस्थेकडनं कायदा केला जाईल. कशा संदर्भामध्ये? तुमचे जे वैयक्तिक कायदे आहेत, विवाह, संपत्ती, घटस्फोट किंवा वारसा हक्क या संदर्भातील जे काही कायदे आहेत ते पर्सनल कायदे न राहता राज्य संस्थेने केलेला कायदा अस्तित्वात असेल, अशी ही या पाठीमागची कन्सेप्ट आहे. पुन्हा एकदा समराईज करतो, विधिवत सार्वभौमत्व हे हे तत्व या समान नागरिक कायद्या पाठीमागं कायदा पाठीमागं लपलेलं तत्व आहे. आता आपण डिटेल बघितलेलं आहे, त्यामुळे समान नागरिक कायद्याचा जो व्हिडिओ आहे तो तुम्ही रेफर करू शकता. आता आत्ता जो आपण विषय बघणार आहे तो उत्तराखंडच्या अनुषंगानं बघायचा आहे. उत्तराखंड सरकारनं समान नागरिक कायदा केलाय आणि त्यामध्ये काय तरतुदी केल्यात आणि कोणत्या विषयामुळे गोष्ट चर्चेत आहे ही आपण बघणार आहे. मुळात समान नागरिक कायदा हा विषयच मुळात कुणामुळे चर्चेत आहे, तर उत्तराखंड या सरकारनं कायदा संमत केलेला आहे. विशेष काय झालंय तर उत्तराखंड सरकारने लिव्ह इन रिलेशनशिप विषयीची तरतूद केलेली आहे. लिव्ह इन रिलेशनशिप. आता तुम्ही मला प्रश्न विचार विचारला पाहिजे की समान नागरिक कायद्यामध्ये तर तुम्ही तर मला म्हणला की विवाह, संपत्ती, घटस्फोट, वारसा असे जे काही पर्सनल विषय आहेत त्या संदर्भातील तरतुदी पाहिजेत, मग लिव्ह इन रिलेशनशिप हा विषय कुठनं आला? आता उत्तराखंडनं हे का केलंय, कारण सर्वोच्च न्यायालयानं व इतर न्यायालयांनी निकाल दिलेत की live in live in relationship हे लग्न संस्थेच्या समकक्ष मानलं जाईल. लग्न संस्थेच्या लग्न संस्थेच्या समकक्ष मानलं जाईल म्हणजेच आपण काय म्हणू, विवाह हा विषय याला जोडून आहे. आणि त्यामुळं उत्तराखंड सरकारनं आपल्या समान नागरिक कायद्यामध्ये लिव्ह इन रिलेशनशिप विषयीची जी तरतूद आहे ती या ठिकाणी केलेली आहे. मुळामध्ये आता युक्तिवाद काय की का केलेली आहे तरतूद? उत्तराखंड सरकारचं काय म्हणणं आहे की महिलांच्या हक्कांचं आणि बालकांच्या हक्कांचं संरक्षण व्हावं हा आमचा हेतू आहे, चांगले चांगला हेतू आहे असं उत्तराखंडचं म्हणणं आहे. मात्र यामुळे प्रश्न काय निर्माण होतोय, तुम्ही लिव्ह इन सारख्या गोष्टींमध्ये हस्तक्षेप केला म्हणजेच काय केलं तर तुम्ही लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये हस्तक्षेप केला. आता एखादी व्यक्ती आहे, एखादं जोडपं आहे, त्या जोडप्यांना लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहायचं आहे तर तो त्यांचा सर्वस्वी त्यांचा निर्णय असेल. मग या संदर्भामध्ये आम्ही लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहतोय हे राज्य संस्थेला सांगण्याची तुम्ही बंधनकारक कशाला करताय, असं तो दुसरा मतप्रवाह आहे. म्हणजे तुम्ही काय करताय की वैयक्तिक स्वातंत्र्यावर बंधनं घालताय. आता तरतुदी काय आहेत ते आपण बघायचे आहेत, पण मात्र कशावर परिणाम होतोय तर वैयक्तिक स्वातंत्र्यावर आणि खाजगीपणाच्या हक्कावर. आता खाजगीपणाचा हक्क ज्याला आपण इंग्लिशमध्ये म्हणतो right to privacy. Right to privacy आपला जो आहे, पुन्हा थोडीशी थेअरी, राईट टू प्रायव्हसी हा काय एक्सप्लिसिटली म्हणजे राज्यघटनेमध्ये नमूद केलेला नाहीये, मात्र आपल्याला माहिती की आर्टिकल ट्वेंटी वन जो आहे त्यामध्ये आपण म्हणतो की प्रतिष्ठापूर्ण जीवन जगण्याचा हक्क आहे आणि त्यामध्ये इंटरप्रिट केलेला हक्क आहे खाजगीपणाचा हक्क. कुणी इंटरप्रिट केलाय तर सर्वोच्च न्यायालयाने केलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाने केलाय म्हणजे सर्वोच्च न्यायालयानं राज्यघटनेचं क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन केलेलं आहे, ज्याला आपण म्हणतो की राज्यघटनेचं सर्जनशील अर्थान्वयन. आता खूपच महत्वाचा कीवर्ड आहे सर्जनशील. असे जे वर्ड्स आहेत ते तुम्हाला उत्तरामध्ये वापरावे लागतात आणि उत्तरामध्ये जर तुम्ही वापरले तर तुमच्या उत्तरामध्ये एक प्रकारचा वेगळा फॅक्टर, ज्याला आपण वाव फॅक्टर म्हणतो, एक्स फॅक्टर म्हणतो, तो तुम्हाला जनरेट करता येतो. मग एकवीसचा जो हक्क आहे तो सर्जनशील अर्थान्वयानं न्यायालयानं प्रस्थापित केलेला हक्क आहे, त्याला आपण म्हणतो की इम्प्लिसिट स्वरूपाचा तो हक्क आहे. मग त्याच्यावर विपरीत परिणाम होतो आणि म्हणून आपल्याला या अनुषंगानं नक्की बाबा उत्तराखंड सरकारनं या अनुषंगानं काय तरतुदी केल्यात हे आपण बघणं आवश्यक आहे. आता तो आपण पुढचा भाग बघूया की का आपण म्हणलं की वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये आणि खाजगीपणाच्या हक्कामध्ये काय होतो, काय खाजगीपणाच्या हक्कावर बंधन येतं किंवा त्याचा भंग होतो. कारण तरतूद अशी आहे की जे लिव्ह इन मध्ये राहणारी जोडपी आहेत त्यांनी नोंदणी करणं बंधनकारक आहे. नोंदणी म्हणजे ज्याला आपण रजिस्ट्रेशन म्हणतो, रजिस्ट्रेशन करायचं आहे. म्हणजे थोडक्यात काय, शासनाच्या ज्या यंत्रणा आहेत त्या यंत्रणांना तुम्ही जाऊन नोंदणी करायची की अमुक अमुक व्यक्ती आम्ही काय राहतोय, लिव्ह इन मध्ये राहतोय. म्हणजे काय की राज्य संस्थेला या दोन व्यक्तींविषयी तुम्ही काय दिली, माहिती दिली. म्हणजे थोडक्यात काय, कशाचा भंग झाला, वैयक्तिक स्वातंत्र्याचा. तुम्ही आम्हाला बंधन घातलं ना की तुम्ही जाऊन काय करा, नोंदणी करा, किंवा आम्हाला नोंदणी करायला लावली म्हणजे आमची आयडेंटिटी तुम्ही काय करायला लावली, आम्हाला जाहीर करायला लावली, म्हणजेच काय तर प्रायव्हसीच्या हक्काचं काय झालं, उल्लंघन झालं. बघा या तरतुदीमुळं उल्लंघन होतं असा युक्तिवाद केला जातो. दुसरं, पोलीस व्हेरिफिकेशन क्लॉज त्यामध्ये टाकलेला आहे. म्हणजे काय, पोलीस येऊन व्हेरिफिकेशन करणार की म्हणजे आता व्हेरिफिकेशन करण्यात आल्यानंतर त्या योग्य त्या यंत्रणांना वगैरे माहिती द्यावी लागेल, हे झालं.
तिसरी काय तरतूद आहे की लिव्ह इन रिलेशनशिप मधून जन्माला आलेल्या अपत्यांना कायदेशीर संरक्षण दिलं जातं. ही कशी आहे? सकारात्मक तरतूद आहे किंवा आपण म्हणू की पॉझिटिव्ह तरतूद आहे, चांगली तरतूद आहे. कशी? आता आपण अपत्यांना कायदेशीर संरक्षण कसं प्राप्त होईल? कारण तुम्ही काय केलेले आहे? ऑलरेडी नोंदणी केलेली आहे, म्हणजे हा नोंदणी केल्याचा फायदा होईल. समजा उद्या त्या जोडप्यांच्या रिलेशनशिप मधून अपत्याचा जन्म झाला तर त्याची कायदेशीर स्थिती स्पष्ट करण्यात आलेली आहे या कायद्यामध्ये. मग ही आपण म्हणू की पॉझिटिव्ह गोष्ट आहे. दुसरा आणखीन काय तरतूद आहे की जोडप्यांना पण कायदेशीर संरक्षण प्राप्त होईल, की तुम्ही एकदा रजिस्ट्रेशन केलं रजिस्ट्रेशन केलं की तुम्हाला कायदेशीर संरक्षण प्राप्त झालं. कारण आधीच तुम्हाला सांगितलं की लिव्ह इनला सर्वोच्च न्यायालयानं काय म्हणलंय, लग्न संस्थेच्या समकक्ष मानलेलं आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने जे काही बेनिफिट्स तुम्हाला मिळायला पाहिजेत ते तुम्हाला मिळतील. हा पॉझिटिव्ह आहे. म्हणजे हे दोन पॉझिटिव्ह आहेत, मात्र हे दोन जे आहेत ते कसे आहेत? निगेटिव्ह तुम्हाला दिसतं, यातनं निगेटिव्ह कनोटेशन व्यक्त होतोय, हे पॉझिटिव्ह होतंय. म्हणजे पॉझिटिव्ह पण आहे आणि निगेटिव्ह पण आहे. बघा, चला आता पुढे जाऊया. तर तुम्हाला म्हणलं की या या माध्यमातून काही प्रश्न निर्माण होतात. मागाशी तुम्हाला सांगितलं की अनुच्छेद एकवीस अंतर्गत असलेला खाजगीपणाचा, आता तुम्हाला मागाशी सांगितलं की इम्प्लिसिट हक्क आहे, इम्प्लिसिट हक्क आहे, क्रिएटिव्ह इंटरप्रिटेशन करून स्थापित केलेला हक्क आहे. आणि हा कुठल्या खटल्यामध्ये दिलाय तुम्हाला माहिती आहे का? तर के एस पुट्टास्वामी खटला आहे, के एस पुट्टास्वामी. आता असे जे खटले आहेत हे तुम्हाला स्टँडर्ड खटले जे आहेत ते तुम्हाला लक्षात ठेवावे लागतात, उत्तरामध्ये तुम्हाला हे खटले नमूद करावे लागतात. खूपच महत्वाचा असा हा खटला आहे के एस पुट्टास्वामी खटला, ज्यामध्ये खाजगीपणाचा हक्क सर्वोच्च न्यायालयानं असल्याचा निकाल दिलेला आहे. दुसरी गोष्ट, आता समजा उत्तराखंड सरकारनं हा समान नागरी कायदा केलाय, मग इतर राज्य मग काय करतील, आम्ही पण आमच्या राज्यामध्ये अशा प्रकारचा समान नागरी कायदा करतो आणि त्यामध्ये ते कसल्या तरतुदी करतील, कदाचित लिव्ह इनच्या तरतुदी करतील, मग हा पण त्याचं एक रिपरकशन आहे. दुसरं, या गोष्टीकडे कसं बघितलं जातंय तर राज्य संस्थेचा अतिरिक्त हस्तक्षेप म्हणून पाहिला जातोय. म्हणजे राज्य संस्थेला तुम्ही काय, राज्य संस्थेकडे तुम्ही आम्हाला नोंदणी करायला लावताय, आम्ही का नोंदणी करू, आमच्या स्वातंत्र्यावर बंधन येते, असा युक्तिवाद तुम्हाला सांगितला. आता या अनुषंगानं थोडेसे अजून एक थेरीचा प्रश्न, जीएस पेपर क्रमांक दोन, त्यामध्ये स्वातंत्र्य हा जो चॅप्टर आहे त्यामध्ये सकारात्मक आणि नकारात्मक स्वातंत्र्य या मुद्द्याच्या अनुषंगानं आपल्याला चर्चा करावी लागेल. मी काय म्हटलं, नकारात्मक आणि स्वतः सकारात्मक स्वातंत्र्य. आता नकारात्मक स्वातंत्र्याचा काय विषय आहे आणि सकारात्मक स्वातंत्र्याचा काय विषय आहे, तर हा कन्सेप्च्युअल आहे विषय. आता नकारात्मक म्हणजे काय, नकारात्मक स्वातंत्र्यामध्ये राज्य संस्थेची जी भूमिका आहे ती मर्यादित अशा प्रकारची आहे. म्हणजे राज्य संस्थेने पहारे करायची भूमिका बजावावी, ज्या राज्य संस्थेने जास्त आक्षेप हस्तक्षेप करू नये. मग अशा प्रकारची जेव्हा धोरणं राबवली जातात आणि त्या अशा प्रकारच्या धोरणाला आपण म्हणतो की राज्य संस्थेनं नकारात्मक स्वातंत्र्य ही संकल्पना जोपासली. मात्र जेव्हा राज्य संस्थेकडून सक्रिय हस्तक्षेप केला जातो, अधिकचा हस्तक्षेप केला जातो, तेव्हा त्याला आपण म्हणतो सकारात्मक स्वातंत्र्य. मग आता या केसमध्ये सांगा, राज्य संस्थेनं हस्तक्षेप सक्रिय केलाय का, तर तो केलाय आणि म्हणून त्याला आपण म्हणूया की सकारात्मक स्वातंत्र्य. आता कन्सेप्च्युअल गोष्टी आपण देखील बघितल्या, नकारात्मक स्वातंत्र्य आणि सकारात्मक स्वातंत्र्य.
थोडंसं या विषयाच्या अनुषंगानंच तुम्हाला अजून काही उदाहरणं सुचतात का नकारात्मक आणि सकारात्मक? आता बघा, महाराष्ट्रामध्ये डान्स बारवर बंदी आहे. आता डान्स बारवर मध्ये बंदी आहे, मग हा राज्य संस्थेनं केलेला सक्रिय हस्तक्षेप आहे का? तर आहे, म्हणून याला आपण सकारात्मक स्वातंत्र्यामध्ये घालू शकतो. आता ह्याच्या उलट युक्तिवाद काय की डान्स बारला बंदी राज्य संस्थेने कशाला घालायला पाहिजे, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे. मग असं जेव्हा भूमिका स्वीकारली जाईल, प्रत्येकाचा वैयक्तिक प्रश्न आहे, ज्यानं काय करायचं, मग असं धोरण जर ठरवलं तर त्याला म्हणणार नकारात्मक स्वातंत्र्य. मात्र बंदी घातली आहे तर त्याला काय म्हणणार? सकारात्मक स्वातंत्र्य. असंच उदाहरण तुम्हाला दारूबंदीचं घेता येईल की गुजरातमध्ये बाबा दारूबंदी आहे, म्हणजे तिथं बंदी आहे पूर्णपणे, तसं इतर राज्यांमध्ये पण काहीतरी तुम्हाला दिसतंय. मग ह्याला पण देखील आपल्याला काय म्हणता येईल? सकारात्मक स्वातंत्र्य. उलट युक्तिवाद काय करू शकतो की व्यक्तीला त्याचं चांगलं काय वाईट त्याला समजतं, तुम्ही त्याला कशाला सांगताय काय केलं पाहिजे. मग असं धोर असा विचार करून जेव्हा धोरण ठरवलं जाईल तेव्हा त्याला म्हणणार नकारात्मक स्वातंत्र्य. मात्र आता कुठलं धोरण बघतोय आपण? सकारात्मक स्वातंत्र्याचं धोरण राज्य संस्थेकडनं राबवलं जाते असं आपल्याला दिसते. आता दुसरी गोष्ट, आता या गोष्ट झाल्या, हा पॉईंट आपण आता बघितला. आता नोंदणी केल्यामुळे अजून काय होतील तर सामाजिक बहिष्कारासारखा प्रश्न, हा पण प्रश्न दुर्लक्षित चालणार नाही. आता लिव्ह इनला एक बघताना अजून पण तिरस्कारानंच बघितलं जात बघितलं जातं भारतीय समाजामध्ये. भारतीय समाज हा खूप आधुनिक प्रकारचा समाज आहे असं नाही, तर आधुनिक प्रकारची काही वैशिष्ट्ये तुम्हाला दिसतील, तुम्हाला काही मागास वैशिष्ट्ये दिसतील, काही स्थित्यंतरणाची वैशिष्ट्ये दिसतील. मग समजा उद्या लोकांना कळालं नोंदणी केल्यामुळे की अमुक अमुक पुरुष अमुक अमुक महिला लिव्ह इन मध्ये राहत होती, तर उद्या त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार टाकला तर त्याला जबाबदार कोण, हा प्रश्न यामुळे निर्माण होऊ शकतो. दुसरं, आंतरजातीय आणि आंतरधर्मीय जोडप्यांना या तरतुदींमुळे त्रास सहन करावा लागू शकतो. बरोबर आहे. बघा, आंतरधर्मीय आंतरजातीय लोकांना यामुळे त्रास सहन करावा लागू, कारण काय करावी लागते आपल्याला, नोंदणी करावी लागत आहे. ठीक आहे, चला पुढे. आता इतर काही बाबी, केंद्र पातळीवर अजून कायदा अस्तित्वात नाही. आर्टिकल फोर्टी फोर मध्ये सांगितलंय की बाबा करावा असा कायदा. काही खटले आहेत बघा, खुशबू एस खुशबू विरुद्ध कनाईमल दोन हजार दहा या खटल्यात काय म्हणले, सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे की लिव्ह इन रिलेशनशिप काय नाहीये, बेकायदा नाहीये, म्हणजे चुकीचं असं त्यामध्ये काही नाहीये. दुसरा खटला, हे खटले तुम्हाला पाठ करावे लागतील, लक्षात ठेवावे लागतील. इंद्र शर्मा विरुद्ध व्ही के शर्मा दोन हजार तेरा या खटल्यात म्हणलंय की लिव्ह इन रिलेशनशिप हे लग्न संबंधासारखे आहे. बघा, सर्वोच्च न्यायालयानं बोललेलं आहे ऑलरेडी, आणि म्हणून आपण त्याचा काय करतोय, पर्सनल ऍक्ट म्हणून त्याचा स्वीकार करून उत्तराखंड सरकारनं त्या अनुषंगानं तरतुदी केल्या. अजून एक खटला की डी वेलुस्वामी या खटल्यामध्ये काय म्हणलंय, दोन हजार दहाचा खटला आहे की महिलांच्या आणि बालकांच्या हक्कांना मान्यता दिलेली आहे. तीन तीन खूप महत्वपूर्ण खटले आहेत आणि म्हणून लिव्ह इनच्या अनुषंगानं जे काही कायदेशीर प्रश्न निर्माण होतील ते या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयांना काय करतात, मार्गदर्शक ठरतात. मात्र या ठिकाणी आपण काय म्हणतोय की कायदे मंडळाचं आणि कार्यकारी मंडळाचं काहीतरी कर्तव्य आहे. कायदे मंडळानं ते काय करून पूर्ण केलं तर कायदा करून पूर्ण केलेलं आहे. बघा, आता शेवट आपण जाऊया.
की आता ह्याचा उलट ज्या बाबी आहेत की बाबा लिव्ह इनची तरतूद करायची गरज नाही तुम्हाला वेगळी, कारण ऑलरेडी कायदे आहेत. कोणते आहेत? घरगुती हिंसाचार प्रतिबंधक कायदा आहे दोन हजार पाच, याचा आधार घेता येऊ शकतो. एक वारसा हक्का संदर्भामध्ये संदर्भातील कायद्याचा आधार घेऊन लिव्ह इन मधील जोडप्यांना त्याचा लाभ पोहोचवला जाऊ शकतो. आता मात्र यामध्ये काय विषय आहे की हे करायचं असेल तर इथं न्यायालयाचा हस्तक्षेप लागेल. बघा, न्यायालयाचा हस्तक्षेप लागेल म्हणजे हा पर्याय आहे, मात्र न्यायालयाचे जे वर्डिक्ट आहेत त्यामध्ये पण ते वर्डिक्ट कसे दिसत आहेत तुम्हाला क्लिअर नाही आहेत अजून. म्हणजे एका न्यायालयाने निर्णय हा दिला, दुसऱ्या न्यायालयाने तो दिला, याबाबत थोडंसं आपण म्हणू की हा तेवढा मुद्दा आपण म्हणू की सपोर्टिव्ह नाहीये. मात्र हा जो आहे की या कायद्याचा आधार घेऊन तुम्हाला समजा काही समस्या निर्माण झाली तर तुम्हाला उपाय शोधता येऊ शकतात, मग त्यासाठी लिव्ह इन कायद्याची गरज नाही असा युक्तिवाद करता येऊ शकतो. आता थोडंसं पुढे बघूया निष्कर्ष. निष्कर्ष काय की महिलांच्या आणि बालकांच्या हक्काच्या संरक्षणासाठी नोंदणी ही स्वागतार्ह बाब असली तरी लोकांच्या वैयक्तिक स्वातंत्र्यामध्ये राज्य संस्थेने हस्तक्षेप न करता कशाची भूमिका स्वीकारली पाहिजे, तर संतुलनाची, ज्याला आपण म्हणतो बॅलन्स, बॅलन्स साधता आला पाहिजे, संतुलन पाहिजे. म्हणजे एवढा पण हस्तक्षेप करू नका की तुम्ही काही ठेवलं नाही, वैयक्तिक स्वातंत्र्यच ठेवलं नाही, तसं पण चालणार आहे का नाही. म्हणून हा आपण जो निष्कर्ष आहे तो कसा आहे, सकारात्मक स्वरूपाचा असा निष्कर्ष आहे. बघा तुम्हाला विषय कळतोय का? याआधी आपण समान नागरिक कायद्याची कन्सेप्च्युअल बॅकग्राऊंड बघितलेलं आहे आणि आता उत्तराखंडचा समान नागरिक कायदा आणि लिव्ह इन या अनुषंगानं तुमचे कन्सेप्च्युअल विषय पण क्लिअर करण्याचा प्रयत्न केला. बघा विषय समजतोय का? अधिक माहितीसाठी तुम्ही बुलेटिन वाचा. धन्यवाद.